शुभ सकाळ मंडळी, जय सद्गुरू. आज अंगारकी चतुर्थी आहे. मम्मा उपवासाच्या आहेत ना सगळ्या?
हा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. टिफिनला काय आहे?
टिफिनला हे बघ, मूग.
माझी फेवरेट भाजी.
भाजी नाही ती, मूग आहेत. नुसते खायला तुला.
फ्रेंड्स, आज निशंकचा डोस आहे म्हणून आज निशंक खूप रडणार आहे. फ्रेंड्स, आता मी स्कूलला चालली, स्कूलवरून आल्यावर भेटू. फ्रेंड्स, मी तिकडे खाते आणि एकीकडे आमचे आलूवड्या बनवते. फ्रेंड्स, हे बघा, माझी मम्मा आणि मम्मी मोदक बनवते.
बाबू नाही आज. मग केवढे नंतर पाहिजे तेवढे तू मोदक खा.
फ्रेंड्स, हे बघा, माझ्या मम्मीने आणि मम्माने किती मोदक केले. आई बाप्पाच्या मोदक काढते आणि मिम्मी भाकरी करते. स्टॉप करा. अरे, आम्ही चाललोय नाक्याच्या गणपती मंदिरात. खूप बरं झालं आज पाऊस नाही. आम्ही पटापट वरती चढतोय. ती बघा, मम्मा पण आली.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. तर आम्ही गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, तुझे मंगल की जय. गुड लाईट देवा, थोडं स्लोली करा ना, देवा भिजतो. पाय देते.
चला मग मंदिराला प्रदक्षिणा मारू.
अष्टविनायक.
मंदिराच्या कलसाच्या आत अष्टविनायकाचे सुंदर चित्र आहेत. हा बघा, बाप्पाच्या मंदिरासमोर शिवमंदिर सुद्धा आहे. आता आम्ही शिवमंदिरात चाललो. ह्या मंदिरात सुंदर असा शिवलिंग आहे. या मंदिराच्या पण कलसाच्या वर 12 ज्योतिर्लिंगांची चित्र आहेत. त्याच्या बाजूच्या कलसाच्या वर सप्तऋषींची सुंदर चित्र आहे.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
फ्रेंड्स, आता आम्ही घरी आलो.
आता आम्ही घरी आलो. चलो.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सावन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर दुसरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन ईश्वर वरवे तारक संजीवनी. जय देवी जय. युगे 28 विठवरी उभा, वामंगी रखुमाई दिसे दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा देगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. जय देवी खरवली आई, जय देवी जय देवी खरवली आई, ओवाळू आरती आई तुझ्या ग मूर्तीला, आई तुझ्या ग मूर्तीला. वेताची ग छडी लागली छमछम वाजायला, आई छमछम वाजायला, कोंबड्या बकऱ्याचा मान आई तुझ्या जत्रेला, आई तुझ्या जत्रेला. अंगात येऊन खरवली आई लागली नाचायला, आई लागली नाचायला. पिवळी साडी नेसून राहिली उभ्या डोंगराला, आई उभ्या डोंगराला. जय देवी जय देवी खरवली आई, जय देवी जय देवी खरवली आई, ओवाळू आरती आई तुझ्या ग मूर्तीला, आई तुझ्या ग मूर्तीला. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळा प्रकृती सभा यज्ञं सकल परस्मै नारायणाची समर्पया. आशं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीध्वं माधवं गोपिकावल्लभं जानकी. हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा. मंगल मूर्ती
उंदीर मामा की
जय. मोरया मोरया मी बाळताणी, तुझीच सेवा करू जाणे.
अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू बाळकोटी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुखाचा. तया
आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वर. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुकुटी जळारी. कारुण्य सिंदूर बहुदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मूलारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ,
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती उंदीर मामा की
जय.
ताई, आता याची पण छोटीशी टिकली.
ते नको, कुंकू जास्त घातली घेतले.
नाही, छोटीशी. आज आई हलू नको. हा. राहिली टिक्की. आता केवढं क्यूट.
थांबा पप्पा, पप्पा नारळ फोडू नका.
आता निशंक सुद्धा देवाच्या पाया पडला. जय माता की. आता आम्ही सगळ्यांना प्रसाद वाटतो आणि पाया पडतो. चला या मंडळी उपवास सोडायला.